पहिला अध्याय. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताभ्यो नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. श्लोकं परमानंद परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यं दिलक्ष्यम् एकनित्यं विमलं चरणं सर्वधीसाक्षिभूतं भवातीतं त्रिगुणारहितं सद्गुरुं तं नमामि. जय जय जगद्रक्षका, जय जय भक्तपालका, जय जय कमलिनाशका, अनादिसिद्ध जगद्गुरु, जय जय क्षीरसागर विलासा, मायाचक्र चालका, अविनाशा शेषशयना, अनंतविशा अनंतमिता अनंता, जय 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 गरुड वाहना, जय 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 कमललोचना, जय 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 पतित पावना, रमा रमणा विश्वेशा, मेघवर्णा आकाश शांत, मस्तके किरीट विराजित, तोच स्वयंभू आदित्य, तेज वर्णिले न जाय, विशाळ भाळा आकर्ण नयन, सरळ नासिका सुहास्य वदनम, दंतपंगती कुंदकळ्या समान, शुभ्रवर्ण विराजती, रत्नमाला हृदयावरी, जे कोटी सूर्याचे तेजहरी, हेममय भूषणे साजरी, कौतुभ कौस्तुभमणी विशेष, वस्तलांछनाचे भूषण, तेची प्रेमळ भक्तीची खुण, उदरी त्रिवळी शोभयामान, त्रिवीणा संगमा सारखी, नाभी कमल सुंदरती, जेते विधात्याची उत्पत्ती, ती चराचर जन्मदाती, मूळ जननी तेची पै जाणूपर्यंत कर शोभती, मनगटी कंकणे विराजती, करकमलांची आकृती रक्त पंकजा समान, भक्त द्यावया भयवर, सिद्ध सर्वदा सव्यकर, गदा पद्मशंख चक्र, चार हस्ती आयुधे, कासी काशीला पितांबर, विद्युतल्ले समाम तेजापार, कर्दळी स्तंभापरी सुंदर, उभयजंघा दिसताती, जेते भक्तजन सुखावती, ज्या दर्शने पतित तरती, ज्याचे अहोरात्र ध्याती, नारदादी ऋषिवर्य, ज्याते कमल करे चुरित, संध्याराग समान रक्त, तळवे योग चिन्हे मंडित, वर्णिता वेद शिणले. चौदा चौसष्ट कला, ज्याते वर्णिता थकला सकळा, ऐशा त्या परमंगला, अल्पमती केवी वर्णो, नारदा मुनीश्वर, व्यास वाल्मिकादी कविवर, लिहू न शकले महिमावर, ते ते पामरमी काय, जो सकळ विश्वांचा जनिता, समुद्रकन्या ज्याची कांता, जो सर्व कारण करता, ग्रंथारंभी नमोतया, त्या महाविष्णूचा अवतार, गजवदन शिवकुमार, एकदंत फरशधर, अगम्य लीला जयाची, जो सकळ विद्यांचा सागर, चौसष्ट कलांचे माहेर, वृद्धिसिद्धींचा दातार, भक्तपालक दयाळ, मंगलकार्य करता स्मरण, विघ्न जाती निरसोन, भजका होईल दिव्यज्ञान, वेदांत सार कळेपा.
सकल कार्यांभी जाणा करती त्याच्या नामस्मरणा, ज्याच्यावर प्रसादे नाना ग्रंथरचना करता ती कवी, त्या तया मंगलसी साष्टांग नमन करुणे मागे वरदान, स्वामी चरित्र सारामृत पूर्ण निर्विघ्नपणे होवो हे. जिचा वर प्रसाद मिळता मूढ पंडित होती तत्वत्ता, सकळ काव्यार्थ येता हाता ती ब्रह्मसुता नमियेली. मूढमती अज्ञान काव्यदिकांचे नसे ज्ञान, माते तू प्रसन्न होऊन ग्रंथरचना करावी. जो अज्ञान तिमिरनाशक अविद्या कानन छेदक, जो सद्बुद्धीचा प्रकाशक विद्यादायक गुरुवर्य, ज्याची या कृपे करुणा सच सशिष्या लाभे दिव्यज्ञान, तेनेच जगी मानवपण येतसे की निश्चये. तेवी असते माता पितर तसेच श्रेष्ठ गुरुवर्य, चरणी जाय तयांच्या नमस्कार वारंवार साष्टांग. मी मतिमंद अज्ञ बाळ घेते घेतली असे थोर आळ, ती पूर्वी नार दयाळ सद्गुरु राज आपणाची. नवमास उदरी पाळिले प्रसव वेदना ते सोशिले, कौतुके करुणे वाढवले रक्षेले आजवरी. जननिका समान अन्य दैवत आहे कोण, वारंवार साष्टांग नमन चरणी तयाच्या करतसे. ब्रह्मा विष्णू महेश्वर तिन्ही देवांचा अवतार, लीला विग्रह त्रिकुमार दत्तात्रय नमियेला. तीन मुखे सहा हात गळा पुष्पमाळा शोभत, कर्णी कुंडले तेजमित विद्युतल्ले समान. कामधेनू असून जवळी हाती धरली असे जोळी, तो जो पाहता एका स्थळी कोणासही दिसेना. चार वेद होणे श्वान वसती समीप रात्रंदिन, ज्याचे त्रिभुवनी गमन मनोवेगे जाते जो, त्या ब्रह्माची नमना करुणे माघे वरदान. स्वामी चरित्र सारामृत पूर्ण होवो कृपेने आपुल्या. वाढला कलीचा प्रताप करू लागले लोकपाप, पावले भूमी संताप धर्मभ्रष्ट लोक बहु. पहा कैसे दैव विचित्र आर्यवर्ती आर्यपुत्र, वैभवहीन झाले अपार दारिद्र्य दुःख भोगती. शिथिल झाली धर्मबंधने नास्तिकानी मानिती वेदवचने, दिवसेंदिवस होम हवने कमी होऊ लागली. सुटला धर्माचा राजश्रय अधर्म प्रवर्तका नाही भय, उत्तरोत्तर नास्तिकमय भरतखंड झाले. नाना विद्या अनेक कला अस्तालागी गेल्या सकला, ऐहिक भोगीच्छा बळावल्या तेने सुटला परमार्थ. धर्मसंस्थापना करणे युगायुगी अवतार घेणे, नाना विविध वेश नटणे जगतपत्तीचे कर्तव्य. लोक बहु भ्रष्ट झाले स्वधर्म ते विसरले, नास्तिक माता मतवादी मातले आर्यधर्माविरुद्ध. मग घेतसे अवतार प्रत्यक्ष जो का त्रिकुमार, अक्कलकोटी साचार प्रसिद्ध झाला स्वामी रूपे. कोटी आणि कोणत्या काळी कोण्या जातीत कोण्या कुळी, कोण वर्णाश्रम धर्ममुळी कोणासही कळेना. ते स्वामी नामे महासिद्ध अक्कलकोटी झाले प्रसिद्ध. चमत्कार दाविले नाना विविध भक्तरोत्तम पुरविले.
ज्याशी साष्टांग नमोनी करी प्रार्थना कर जोडोनी आपल्या विख्यात महिमाजनी गावयाचे योजले. तुमचे चरित्र महासागर पावेन कैसा पैल तीर परी आत्मसार्थक करावया साचार. मी न येते जाहलो किंवा फाटक गण समान अगाध आपल्या महिमान अल्पमती मी अज्ञान आक्रमण केवी करू. पिपीलिका म्हणे गिरीसी उचलून घालीन काखेसी किंवा खदोत सूर्यासी लपविन म्हणे स्वतेजे. तैसी असे माझी आळ बाळ जाणोनी लढीवाळ पुरविता तू दयाळ दीनबंधू यतिवर्या करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा. माझी माझी आठाई वार्ता मी पणाची नसेची ऐसे ऐकून या स्तुती संतोषली स्वामी मुर स्वामीराज मूर्ती. कवी लागी अभय देती वरदहस्त करुणी उणे न पडे ग्रंथात सफल होतील मनोरथ. पाहुन आर्यजन समस्त संतोषतील निश्चये. ऐसी ऐकून अभयवाणी संतोष झाला माझी मनी. यशस्वी होऊन लेखणी ग्रंथ समाप समाप्ती प्रती पावो. आता नमो साधुवृंद ज्याशी नाही भेदाभेद जे स्वात्मसुखी आनंदमय सदोदित राहती. मग नमिले कवीश्वर जो शब्दसृष्टींचे ईश्वर ज्याची काव्ये सर्वत्र प्रसिद्ध असती या लोकी. व्यास वाल्मिक महाज्ञानी बहुत ग्रंथ रचिले ज्यांनी वारंवार त्यांच्या चरणी नमन माझे साष्टांग. कवी कुल मुकुटा वंतंस नमिले कवी कालिदासास ज्याशी नाट्यरचना विशेष प्रिय जगी झाली. श्रीधराणी वामन ज्याची ग्रंथरचना पाहून ज्ञातेही डोलवितील मान त्यांचे चरण नमिवेले. ईश्वरी चरणी जडले चित्त ऐसे तुकारामादिक भक्त ग्रंथारंभी ग्रंथारंभी त्या नमित वरप्रसाद करारणे. अहो तुम्ही संत जनी मज दीनावरी कृपा करुणी आपण हृदयस्थ राहुणी ग्रंथरचना करावी. आता करून मन जे का श्रोते विलक्षण महाज्ञानी आणि विद्वान श्रवण सादर बैसिले. महापंडित आणि चतुर ऐसा श्रोत समाज थोर मतिमंद मी ज्यांच्या समोर आपले कवित्व केवी आणो. परिथोरांचे लक्षण एक मला ठाऊक पूर्ण काही असता सद्गुण आदर करती तयाचा. संस्कृताचा नसे गंध मराठी न येई शुद्ध नाही पडलो शास्त्रछंद कवित्वा शक्ती अंगी नसे परिही अमृत जाणोने आदर धरावा श्रवणी. असे माझे असंस्कृत वाणी ते कडे न पहावे न पाहता जे अवगुण ग्राह्य तितकेच घ्यावे पूर्ण. एवढी विनंती कर जोडून चरणी आपल्या करतसे. स्वामींच्या लीला बहुत असे प्रसिद्ध लोकात त्या सर्व वर्णिता ग्रंथ पसरेल समुद्रसा. त्या महादधी तुनी पाही अमोल मुक्ता फळे घेतली काही द्यावया मान सुज्ञही अवमान काही न करावा. की हे उद्यान विस्तीर्ण ज्या माझे प्रवेश करून सुंदर कुसुमे निवडवून हार त्यांचा गुंफिला. कवी होऊन या माळी घाली श्रोतियांच्या गळी उभा ठाकून या बुद्धांजळी करी प्रार्थना सप्रेमे. अहो या पुष्पांचा सुहास तृप्त करील आपले मानस, हा सुगंध नावडे जयास, तेची पूर्ण अभागी. आता असोत हे बोल, पुढे कथा बहु अमोल, वदिता स्वामी दयाळ, निमित्त मात्र विष्णू कवी, वैराग्य प्रत्यक्ष शंकर, जय तेजे जैसा शस्त्रकर, दृष्टा केवळ सूर्यपुत्र, भक्ता माते समान, यतिराजपद कल्हार, विष्णुकवी होऊनी भ्रमर, ज्ञानमधुस्तव साचार, रुजली ते ते घालितसे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृत कथा संमत आदरे भक्त प्रिसुत प्रथमाध्याय गोडा. श्री स्वामी चरणार्पणस्तु. श्रीमस्तु शुभं भवति. श्री गुरुदेव दत्त. अक्कलकोट स्वामी महाराज की जय. गुरुदेव दत्त.